गाईस, अचानक मध्ये भयानक आम्ही व्लॉग बनवतोय. मी बोलतोय, पण या श्रेयाच्या इथं कशाला आलोय?
अरे पाड. मेरे को आपका सोफा पसंद आया है.
हाँ, मैंने ओरिजिनल डायरेक्ट गोडामधून कुठून?
कचकनागर गुप्स.
अहो कुठून?
आता थोडा ऍडव्हेंचर चालू होणार आहे.
गाईस, अचानक मध्ये भयानक आम्ही व्लॉग बनवतोय. कारण हेच आहे, मोठ्याने फोन केलेला फ्लिपकार्टवरून बुक, तर फोन आलाय माझ्या वाट्याला. काय काय जणांचे फोन कॅन्सल झाले, रिफंड झाले. तर आता आम्ही चाललोय फोन घ्यायला. बघा तुम्ही कसं काय सीन आहे. विजय बंकू आय जय जय जय.
व्लॉग बनवत झालाय.
घे, चालव, चालवशील ना?
हा, हळूहळू चालू, काही विषय नाही. पोरांचे एक्साइटमेंट बघा, रात्री बारा वाजता चालेत मोबाईलची डिलिव्हरी घ्यायला. उद्याचा पण धीर नाही की डिलिव्हरी बॉय येऊन घरी देऊन जाईल. त्याला पकडलाय मनीषा नगरलाच आणि बोलतोय की डिलिव्हरी आत्ताच दे.
मनीषा नगरला नाही, माजीवाड्याला आहे.
हा, मनीषा नगरला नाही, मनीषा नगरला आला आता.
हा काय म्हणजे जवळ आहे.
हा हा लय वाडी होता विषय.
तो काय अभी जाते.
हा, आता फुल पॉवर मध्ये
हे आपलं हे दाखवते.
आपला कळवा स्टेशन. हा, आयला गल्ली गल्ली मध्ये देवी बसले.
तुझं तुझं पण आलंय ना फोन?
माझा बी आला वाटतं, काय माहिती, आला असेल. दोन्ही सात मध्ये येणार होते ना.
कसं आहे व्ह्यू, कसं आहे व्ह्यू, कसं आहे व्ह्यू, कसं आहे?
एकदम क्लास.
आई, आता चाललोय आम्ही, फुल फुल मजा करणार आहे फुल.
आता रात्री घरी जायचा पण कोणालाच नाही.
आता बघू काय प्लॅन होतं याच्या पुढे.
हा, तर डायरेक्ट देवी नाक्याला देवीच्या दर्शनाला पण जाऊ.
काय प्लॅन झालं तर ठीक आहे, नाही तर मग विषय क्लोज डायरेक्ट.
तो कोणी नॉनव्हेज नाही खाल्लेला पाहिजे.
नाही नाही भाई, नवरात्रीत कोण कोणी नॉनव्हेज नाही खायचं.
काय का? अरे अंक्या माहिती आहे ना.
ठरलं भाई. व्ह्यू देखो, व्ह्यू. कंटिन्यू कंटिन्यू भाई. कॅन्सल होतं फोन, उद्याच घ्यायचा होता.
हा हा काय?
हा, पण सीन काय झाला, त्यांनी फोन केला,
हा हा
मग फोन केला की विषय संपला बाबा.
अरे मी मोठ्याला पेटवून दिला दुपारी, बोललो.
तेव्हा तो मागा लागला त्याच्या, बोललो काय बी कर बोलतो आजच पाहिजे.
काय आज तो मजा आने वाला है. दोन फोन येणार, दोन, एक याचा फोन, एक मोठेचा फोन. आणि ऍक्च्युली सीन काय झालेला, फ्लिपकार्ट वरून मागवलेला आणि दुपारीच बातमी ऐकली की फ्लिपकार्ट वरून मागवलेले सगळे फोन रिफंड केले.
काय बोलतो?
हा,
हा हा काहीच
त्यांनी बातमी बितमी टाकलेली भाई.
म्हणजे व्हॅलिड न्यूज आहे, मला आले असते ना याला.
व्हॅलिड व्हॅलिड.
आम्ही यांना फोन करू दे, हे लोक कुठे आहेत?
बघू आपण. भाई फुल फुल मारो.
काय बोलला तू मला? काय बोलला की मनीष वा वाटलं तर होता आपल्याला मनीषा नगरला जायचं की चल माझ्या वाड्याला.
वा स्कॅम स्कीम स्कीम भाई स्कीम हो गया हमारे साथ स्कॅम किया.
वा
हे मोठ्याने स्कॅम केला भाई आमच्यासोबत.
अरे मनीषा नगरवरूनच येणार ना आम्ही, फाटक क्रॉस करून, फाटक क्रॉस
मोठ्याने आमच्यासोबत स्कॅम केलाय. तुम्हाला आवाज येत का नाही माहित नाही.
काय पण असेल तिकडूनच येणार ना, पण गेट नंबर एकच्या जवळ
तू मुस्कान जो
कुठून? अरे हा
होता.
जाऊ दे, चल आलो आता इकडून.
अरे तिकडून गेलो असतो खारेगाववरून.
हा मार उठत
आता जाऊ दे चल.
मार, हे तिकडून वर चढलो असतो साईड.
थांब थांब. हात दाखव त्याला, हात दाखव ना त्याला.
आता आम्ही चालले मोबाईल घ्यायला, आधी मनीष नगरला चाललेलो, आता जायचंय माझ्या वाड्याला.
काहीच पण आज फोन घेऊनच राहणार
पण आज फोन घेऊनच आला त्याच्या घरापर्यंत जाईन डिलिव्हरी वाल्याच्या, पण भाई आजच दे काय.
भाई. मला ताप आलाय आणि मी ताप सोडून इकडे आलो. माझ्या घरातले फुल चढतायत. मोठेला बोल- मोठेला बोलतात अं, पप्पा, मोठेचा फोन आला, पप्पा बोलतात की अं, त्याला सांग मी गोळा खाऊन झोपलोय.
हा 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 अरे मी झोपलेलो, मी तोंडावर काबरून घेऊन झोपलोय.
मी बोललो मग गोळा खाऊन झोपलोय बोलल्यावर मी बोलतोय कसा?
बोटाचा फोन आला, अरे दिशाला फोन कर, ये लगेच इकडे माझ्या वाड्याला.
वा
उठलो, कपडे घातले, मग म्हणलं आता कुठं? म्हणलं मोबाईल घ्यायला. बोलतो तुला दम निघणार नाही वाटतं, आता चाललंय. म्हणलं आलो घेऊन. आता थोडा ऍडव्हेंचर चालू होणार आहे. डायरेक्ट सिक्स्टी डिग्रीचा टर्न आहे.
हेल्मेट घालून
का
हे बघ बाबा बाबा, अरे शंभर टक्के बाबा.
वन शॉट चढल का? गणपती बाप्पा आईच्या गावात. हे बघा काय कसे चढत आहे बघा.
तू आलो विजय, असं पुढे सरक विजय,
हा सरकलं सरकलं.
नाहीतर टांगा पलटी होईल आपलं.
टाका बोलते पुढचा टायर डायरेक्ट हवेत जाईल.
काहीच पोहोचलो फायनली आईच्या गावात.
पोहोचलो फायनली.
पाय
ट्रॅफिक बघा नाशिक हायवेला फुल जाम.
कधी पण इकडे भावा ट्रॅफिकच असतो, कधी पण ये, कधी पण ये.
अरे अरे विषय काय तो दुसरी कनेक्टिव्हिटी आहे ना नाशिकची, तिकडे काय तर काम चालू आहे वाटतं जे एन पी टी ला, त्याच्यामुळे हा विषय चालू आहे.
सकाळी आणि रात्रीचे तर कंटेनर नसून पण जास्त ट्रॅफिक असून पण असतं.
अक्का जाम. तिकडचा ट्रॅफिक काय लवकर संपत नाही. हा रुस्तमजीचा व्ह्यू. आता पोचत आलोय आम्ही लोकेशनच्या जवळ. तिकडं आपले दोन दोन कार्यकर्ते थांबलेत.
पहिला हवालदार आहे का बघू थांब. तो आलो विदाऊट.
हवालदार नसतील कदाचित, नाही येत. हा ठाण्यातला सगळ्यात रश असलेला एरिया. आता रात्री बऱ्यापैकी मोकळा आहे.
Majiwada, Majiwada
Majiwada circle. Left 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 left. हा पुढून टाक, पुढून टाक. हा लेफ्ट घ्यायचा पुढचा. मेट्रोचा ब्रिज
मेट्रो ट्रायल झालाय मेट्रोचा.
ट्रायल झाला ना मेट्रोचा, तेव्हा ते येवले बंद आहे पलीकडच्या साईडला, तिथं जायचं.
हा हा
यांच्या आईची आहे. आम्हाला सांगितलं एक लोकेशन आणि थांबलेत माग.
आपण आपण गिअर मध्येच ठेवतो गाडी.
आता आम्ही आलो इकडे, पोहोचलोय. कुठं आलोय? एके श्रेया, श्रेया केमिस्ट.
कॉन्फिडन्स पीक आहे बघा.
मी बोलतोय पण या श्रेयाच्या इथं कशाला आलोय?
मेडिकल मेडिकल
आलोय आम्ही फोन घ्यायला. फोन वाला मनीषा नगरला आहे. काय बोलणार? बोल बोल बाबा बोल, काय बोलतो तू बोल.
बहुत स्ट्रगल है भाई, बहुत स्ट्रगल है जिंदगी में.
हा हे बघ, हे दोन आहेत ना, हे दोन आहेत, तिसरा येतोय.
आ,
बेकार रे.
बेकार कुठं सुद्धा यायला असलं डेंजर एकदम काच केली गेली कुच.
कसा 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 विजा पण भावा तू व्हिडिओ चालू केले साल्या.
काय बोलाय काय बोल. अरे इथं लेफ्ट मारताना क्लिक झाला माझ्याकडून.
छाती छातीवर कोणी मारलं माझ्या? छातीत दुखायला लागला रे.
वा झालं ते पण. हे अरे काय
भावाचा फोन येत आहे फोन.
हे नाही आपल्याला बरं जाऊ दे, चला. एवढं फोन घेऊन पण एवढं स्ट्रगल करायला लागते. रात्रीच्या बारा वाजले, रात्रीच्या बारा वाजले.
अरे भावा मग विषय आहे का?
कुठे आहे तो? कुठे गेला का त्याला?
तो बोलला एक वाजता ये,
तो ओळखून गेला तर ह्या घालायला ध्यान नाही बोलला.
हा किती वाजता?
एक वाजता ये बोलला.
नाही त्याला बोललो सकाळी बारा, सकाळी पाच वाजता पुण्याला जायचंय, गिफ्ट द्यायचंय.
सकाळी पाच ला पुण्याची आमची कॉलिंग आहे,
हा गिफ्ट द्यायचंय,
हा
सीधा पुणा.
फ्लाईट आहे पाचची, गिफ्ट द्यायचं, त्यामुळे अर्जंट पाहिजे.
हा फोन भेटला, फोन भेटला.
गाईज आम्ही चाललो फायनल.
काय बोलला आतमध्ये बोलला.
हा
आणखी डेंजर आहे, पण आणखी डेंजर आहे.
काय विषय?
अरे सगळे घेऊन दोघं बसले टायर संपले डायरेक्ट.
आणखीला रात्रीला कुठे नेला ना दरवाजा होईल.
हा
हा ना, आणखी दोन चार चैनी घ्या आता फक्त.
अरे शिव्या काय देतो मोठे?
काय
आता फॉर्च्युनर मध्ये बसला भावा, त्याची मानच दिसत नव्हती एवढ्या त्यांनी. आता आता डायरेक्ट मानच चैनीची बातमी.
मिलिटरी वाले फ्रॉड फ्रॉड आहेत,
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
मिलिटरी वाले फ्रॉड आहेत.
इंडियन आर्मी में जॉब करता हूँ. मेरे को आपका सोफा पसंद आया है.
हा मिलिटरी में जॉब
काय ठीक ना, ओरिजिनल
क्या पसंत आहे?
सोफा सोफा
ठीक ना, ओरिजिनल
ओरिजिनल डायरेक्ट गोडामधून.
कचकनागर गुप्स
कुठून? अहो कुठून?
डायरेक्ट गोडाऊन मधून काही दमच निघत नाही आपल्याला.
कुठेही बोलला असता ऐका.
हा खोट बोलायचं ना
डायरेक्ट आलो गोडाऊनला.
हे हे स्कूटी टाकायला पाहिजे आज आतमध्ये पत्र का काय काय काय
त्याची का? हा थांब आला आला फोन आला.
जा जरा
गप्प गप्प.
गावला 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 वर परत वर.
काय नाही. सुंदरी सुंदरी
गाईज आता चाललोय फोन घ्यायला. सुंदरी सुंदरी हा भाईचा बोलायला खुशी देखो.
आता रातभर जाऊन नुसतं कॉन्सेंट्रेट करणार, उद्या कामाला घेऊन जायचा.
कचकनागर
Register register.
Seven six nine five.
गाईज फुल काम पच्चीस चालू आहे इकडं.
हा तो करतोय.
धक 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 दा
काय बोललो?
साबण
साबण नाही रे बाबा, कॅमेरा मधनं पॅक होऊन येतो माझ्याकडे.
साबण
सील बघून घ्या.
साबण अंक्या विंबार.
हे कोणाची चावी आहे रे? अच्छा हे ना.
ओपन करू ना.
हा हा करा करा.
धक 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 धक.
साबण.
आपण आलो कुठं?
बापरे, आता नाही सांग.
येडा आहे का?
मजाक रे ब्रो.
हा,
व्हाईट साबण
व्हाईट
वाईट चालू.
माझा
साबण. आवाज आवाज आवाज. अरे यार
काय आलं?
काय नाही, काय नाही, काय नाही, मस्ती झाली.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
साबण भाई आया ना फोन.
नमस्ते आला पाहिजे बस. वडक कम बिडक कम आला ना मोठं लपडा होईल.
मग सिटीला जायला लागेल पण.
कवर आणखी पाहिजे आणखी.
हा, अच्छा,
थांब जरा, मला फोटो घेऊन दे.
हो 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 का?
हा.
बॉक्स भारी आहे रे. मला असं नव्हतं आला. हा, म्हणजे अशी केबल नव्हती आले, एकदम बारकी आली ते.
नाही, तुझी व्हाईट वाली असेल पूर्ण प्लेन.
पूर्ण प्लेन.
बस.
यापेक्षा वेगळा आहे जरा.
याचं पण वाईट आहे.
माहितीच आहे, पण त्यामध्ये फिफ्टीन प्रो मॅक्स
फिफ्टीन प्रो मॅक्स आहे ना तुझा?
नाही, डॅमेज चेक करून घे काय आहे ते.
आहे, डिफरन्स.
हा, थांब थांब थांब
ठीक आहे. अरे तुझ्या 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 भाषेत तर नाही बा असा अंका इकडं ऐक तरी.
थांब थांब थांब.
थांब.
जवळून
हा त्याचा बॉक्स.
ओके.
हे बघा, आता दुसरा ओपन करतो.
हा हा दुसरा
ते बटन बघ
भाऊ थांब ना दोन मिनिटं. काय चालू टाक.
साईडचं. आला ना. नमस्ते भावा.
आला आला, आता आला ना मस्त.
तो परत बंद केला का परत येणार?
येऊ दे ना.
क्लास आहे, क्लास आहे भावा, वाईट पण क्लास आहे. आला ना फायनल.
वाईटच पाहिजे.
तीन डोळे, तीन डोळे.
अरे फायनली तीन डोळे का
करू का ओपन?
आता? हा,
हा, बिंदास बिंदास करा काय.
हा, करा करा करा.
आता विजयचा फोन आहे. धक धक.
दाखव. या डायरेक्ट काउंटरवर जायला लागेल.
नको चालू करू, नको चालू करू. बंद कर ना.
ते साबणवाले वेगळे फ्लिपकार्ट वाले असतात का?
हा विषय, बाकी काय टेन्शन नाही.
सांगू नाही शकत, कधी लफडा पण होतो.
बापरे विजा, हे बघ काय बोलतात.
सांगू नाही शकत रे, सेलर आहे आम्ही. आम्ही फक्त डिलिव्हरीचं काम करतो. जे पॅकिंग करणार आहेत ना त्यांनी
काय करायचं आता परत लावा.
आता नाही करायचं ना आपल्याला.
लवडे लागले ना.
आला आला, विजयचा पण फोन आला.
पण सहसा करून होत नाही, शंभरामध्ये एक पर्सेंट.
चालू कर गे.
अरे हॅलो मोटो.
Finally finally. आणखी तुझं काय चाललंय ते?
हाँ, किसी को मालूम नहीं पड़ना चाहिए, पैक करते हैं ना रिटर्न.
ते काय करतोय? अभी ठीक करके देता हूँ.
बाकी ते तिथे बाहेर ठेवा.
कवर उद्याच आला पाहिजे.
उद्या काय, उद्या उद्या परत सकाळीच येतो कवर बस.
अरे आजच चाललेलो आम्ही, तर मला बरोबर आताच
आजच चाललेलं आहे.
अरे हे पण
जन्म होतो.
कुठं आता कुठली दुकानं चालू आहे?
म्हणजे मगाशी मगाशी डॅमेज चिकन
कवर जाऊ दे आणखी, पहिला मी घेतो चार्जर घेऊन
हो जायची कलर पण वाढी रे.
टाक. चार्जर घेऊन टाक आपलं, जाऊ दे.
हे बघ, हे पेंट ठेवलं याच्यामध्ये.
डॉल्बी ॲटमॉस इनबिल्ड आहे.
हा हा ब्लॅक ब्लॅक काय आहे
हा माहिती आहे, मग सगळं बघितलं.
बरोबर आहे.
कवर नाही येत, कवर असं नाही.
केस
कवर मुश्किल आहे, नाही कवर नाही.
कवर आता दिलं नाही रे.
नाही
सेल मध्ये कवर नाही.
मग मी आता जस्ट मागवलं, त्याला दिल का?
कधी कधी येतो, कधी कधी नाही येत.
गाईज,
आणि आता पण रिअलमीच्या सगळ्याच फोन मध्ये येतो,
ते वय
मोठो
हम्म.
रिअलमीच्या मध्ये
मोठो
नाही, याच्यामध्ये नाही.
नाही.
हा, आता ओ टी पी आले का दोन?
कवर घ्यावे लागणार, मॅन्डेटरी आहे तुम्हाला.
हे टाक ना याच्यात.
भावानी घेतलाय मोठाचा आणि मोठ्याने घेतलाय आयफोनचा कचकान sixteen pro max.
तो ओ टी पी.
Pack parcel आता देतो आता.
मग बाय कळवून आलेत माणसं, अजून चार पाच जण येणार होते.
तुम्ही तुम्ही मनीषा नगरला गेले तर मग काय नाही घेऊन गेले?
गाईज, आता ओटीपी बीटीपी द्यायचं काम चालू आहे.
हॅलो, nine eight three two
main काम हे असतं.
Zero three iPhone
हा तसंच आहे, पण ते बरोबर.
iPhone, एक minute. Nine eight nine eight हम्म
three two अठ्ठ्याण्णव बत्तीस शून्य तीन.
शून्य तीन. हा, दुसरा मोटो
आला आता.
नाही आला. एकदम सेट.
हम्म आला. बासष्ट एटी सेवन चोवीस.
हम्म हम्म
काय?
Thank you.
Thank you.
Thank you. मी बोलायला पाहिजे होतं.
नाही नाही
एवढा रात्री
आम्हाला
तुम्ही कळव्याहून आले.
एवढा रात्री मोबाईल दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay, thank you.
चलो गाईज, मोबाईल घेतलेत आम्ही आता. आम्ही आता चाललोय. चाललो ना भाई, फुल खुश ना पब्लिक. ए अरे, ते कुठला डान्स?
नाही.
एक लाख बावीस हजार
एक लाख वीस हजार ना.
एक लाख
चारशे पंच्याहत्तर रुपये.
हा एक लाख बावीस हजार, वीस पण नाही, एक लाख बावीस हजार.
कुठं घुसले?
हे काय तीन डोळ्यामध्ये
घुसणार ना भावा,
आता इथे त्या कॅमेऱ्यामध्ये किती डोळे दिसतात? एक दोन तीन. खोट बोलायचं
कॉपी करायची नाही.
नाही. चला
स्नॅप काढायचा आणखी आपल्याला एखादा स्नॅप किंवा व्हिडिओ काढायची वाढीव,
चला, लावा ताकद.
कधी आता
मग कधी पण उद्या काढू.
काढू ना.
चिपका बिपकाच राहणार नाही रे मग उद्या.
काय हे काय लायनर मस्त वाजतात रे.
अरे अरे हे पाडली गाडी तेव्हापासून वाटतंय कोणतरी.
ते बघ, ते बोका आला बघ.
ए तू चालव ना, तू तू चालव ना, तुला चालवू दे नाही तर विजाला दे.
ये देखो अपनी सुंदरी.
काय विषय नाही, कोणी चालवा.
हे रे मी घेतो तिथे.
वाळा वाव वाव.
हे रे आणखी.
विजय, असं टर्न मार ना इकडून भाई.
बरं तू पडशील तर त्याला काढ.
जायचं.
हे मी काय बोलतो, ते उचलून घेऊन जायचं का यांना? काय कामाचं नाही, तर कोपऱ्यात टाकलंय. गाड्या थांबवायला येतील ना कामाला.
हा, तो येऊ शकतो
चला भावा, congratulation for new iPhone.
भाई आपण. हे
Congratulation, welcome to iPhone members.
हो, तीन डोळे, तीन डोळे बा.
<coughs> तीन डोळ्याच्या कंपनीत आल्याबद्दल धन्यवाद.
साधं काम नाही भाई, अं, साधं काम नाही, साधं आवडतच नाही आपल्याला. चला बसा बसा.
चला, इथेच आम्ही व्लॉग इथेच आम्ही व्लॉग बंद करतोय.
करू मग तुला दाखव.
चलो गाईज, भेटू आपण
दोन्ही मोबाईल इथे आहेत ना आता? काय काय शिकायला करा.
हा, नवीन
भेटू आपण.
लय लेट झाला तरी रे.
दुसरा बी तिथे दिला.
अरे बोलू का नको पुढं?
हा थांब, कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
बोल, आज तू व्लॉग एंड कर.
फोन लय त्रास दिसतो ना.
चला मित्रांनो, दोन्ही मोबाईल झालेले. आता उद्या उद्या बनवायचा ब्लॉग बोलतो.
हा मग.
हा, आता मस्त मोबाईलचे व्हिडिओ बनवतो.
नाही, उद्या मो- दोन्ही मोबाईल cover देणार इथे.
No E M I only cash, no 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 E M I only cash.
हा ए थांब थांब, main main लावा ताकद.
जाणार जरा
चलो गाईज, बाय बाय, भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्लॉग मध्ये.
ए ब्लॉग टाका, ए ब्लॉग टाका दिवसात.
Take care, bye, good night, take care.